नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy Admission Process दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जर तुम्ही diploma in pharmacy D Pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल, त्यानंतर फॉर्म देखील भरला असेल, फॉर्म भरल्यानंतर तो ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीने तुम्ही व्हेरीफाय केला असेल, तुमचा फॉर्म कन्फर्म देखील झाला असेल. आता यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आता यानंतर पुढची प्रोसेस काय, किंवा आम्हाला जे कॉलेजची यादी द्यायची असते, कॅपराऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा असतो, तो कधीपासून भरता येईल. आणि याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आत्ता प्रश्न असतो तो म्हणजे आम्हाला कॉलेज कुठे शोधता येतील, कोणतं कॉलेज कुठं आहे किंवा आमच्या जिल्ह्यातील पर्टिक्युलर कॉलेज कसं शोधता येईल, गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंट कॉलेज कसं शोधता येईल. तर याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बी फार्मबाबत बोलूया आणि त्यानंतर मग शेवटी डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मबाबत बोलणार आहोत. तर बघू शकता गुगल क्रोम तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती या, तिथं आल्यानंतर सी ई टी सेल असं तुम्हाला सर्च करायचं आहे. C E T cell search केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. ही होम टॅब आहे सी ई टी सेल वेबसाईटची. या वेबसाईटवरती आल्यानंतर आता या ठिकाणी बघू शकता डॅशबोर्ड, ज्या चार पाच हॉरिझॉन्टल लाईन आडव्या रेषा या ठिकाणी दिसत आहेत, आपल्या भारताचं जे काही सत्यमेव जयते लिहिलेलं या ठिकाणी आहे. तर त्याच्या खाली राजमुद्रेच्या खाली या ठिकाणी बघू शकता हॉरिझॉन्टल लाईन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर खाली वेगळे वेगळे पर्याय आहेत. त्या पर्यायामध्ये या ठिकाणी सर्च इन्स्टिट्यूट म्हणून पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे वेगळे वेगळे ऑप्शन येत आहेत. आता सर्च इन्स्टिट्यूटमध्ये या ठिकाणी बघू शकता इथे ऑल लिहिलेलं आहे, तर ऑलऐवजी तुम्ही टेक्निकल एज्युकेशन निवडा. आपलं फार्मसी टेक्निकल एज्युकेशनमध्ये येतं. ऑल केल्यानंतर पुढं डिपार्टमेंट सिलेक्ट झाल्यावरती कोर्स नेम बघा. कोर्स नेममध्ये आल्यानंतर वेगळे वेगळे कोर्स या ठिकाणी दिसत आहेत. एक फार्म डी दिसत आहे. यानंतर खाली या थोडंसं अजून आपल्याला बी फार्म सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता इथे बी फार्म पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी सब कोर्स नेम सिलेक्ट करा, फार्मसिस्ट त्याच्या ठिकाणी सिलेक्ट करायचे. आता ह्या खाली जे बाकीचे पर्याय दिलेले आहेत ते महत्त्वाचे आहेत. इन्स्टिट्यूट स्टेटस, आता तुम्हाला फक्त गव्हर्मेंट कॉलेज शोधायचे आहेत की तुम्हाला गव्हर्मेंट एडेड कॉलेज शो शोधायचे आहेत की युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट, प्रायव्हेट कॉलेज, कशा पद्धतीनं अनएडेड कॉलेज हे शोधायचे आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा याचे ऑप हे जे ऑप्शन दिलेले आहेत ना त्यांचा मिनिंग समजून घ्या. गव्हर्मेंट म्हणजे काय, पूर्णपणे गव्हर्मेंटचं कॉलेज आहे ते, त्या ठिकाणी जे शिक्षक असतात, स्टाफ असतो, पूर्ण गव्हर्मेंटचा असतो, याबाबत जास्त सांगायची आवश्यकता नाही. गव्हर्मेंट एडेड म्हणजे काय, ते कॉलेज कुठल्या तरी संस्थेचं असतं, पण गव्हर्मेंट एडेड म्हणजे गव्हर्मेंटकडून फंडेड कॉलेज आहे असा त्याचा अर्थ होतो. युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट म्हणजे काय, आता वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी असतात. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर या रिजनमधून असाल तर त्या ठिकाणी शिवाजी युनिव्हर्सिटीच्या अंडर ते येतं. तर शिवाजी युनिव्हर्सिटीच्या अंडरमध्ये जर एखादं फार्मसीचं कॅम्पस असेल तर युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटमध्ये जर ते कॉलेज असेल, युनिव्हर्सिटीचं कॉलेज म्हणतोय आम्ही या ठिकाणी, याचा कृपया असा अर्थ घेऊ नका की ते युनिव्हर्सिटी म्हणजे आता जे काही कॉलेज असतात तर सातारा, सांगली, कोल्हापूर या रिजनमध्ये कुठलंही प्रायव्हेट कॉलेज असेल तर ते शिवाजी युनिव्हर्सिटीच्या अंडर येतं. त्या कॉलेजची युनिव्हर्सिटी शिवाजी युनिव्हर्सिटी आहे. पण या ठिकाणी युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट म्हणजे काय, युनिव्हर्सिटीचा जो कॅम्पस असतो, ज्या ठिकाणी तुमची युनिव्हर्सिटी लोकेटेड आहे, तर युनिव्हर्सिटीचं स्वतःचं ते कॉलेज डिपार्टमेंट असतं फार्मसीचं. असं असेल तर ते स्पेसिफिक कॉलेज शोधू शकता. एक we example आहे, नागपूरमध्ये एक कॉलेज आहे अशा पद्धतीचं. त्यानंतर युनिव्हर्सिटी मॅनेज्ड कॉलेज म्हणजे त्याचं कॉलेजचं मॅनेजमेंट युनिव्हर्सिटीकडून होईल. आणि अनएडेड बऱ्याच ठिकाणी पाहायला येतं. अनएडेड काय आहे? अनएडेड म्हणजे पूर्णपणे प्रायव्हेट कॉलेज आहे, गव्हर्नमेंटकडून त्याला फंडिंग नाही, पण अनएडेड कॉलेज प्रायव्हेट जे कॉलेज आहे त्या ठिकाणी जर तुमचा ऑनलाईन नंबर लागला तर गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कॉलरशिप फॅसिलिटी आहेत त्या मात्र तुम्हाला मिळत असतात. आता डीम्ड युनिव्हर्सिटी किंवा ॲटोनॉमस युनिव्हर्सिटी हे काय प्रकार असतो तर लक्षात ठेवा, बऱ्याचदा कसं होतं, एखादं कॉलेज बऱ्याच वर्षापासून खूप जुनं असेल किंवा काही कॉलेजेसची स्वतःची युनिव्हर्सिटी असते, उदाहरणार्थ डी वाय पाटील असेल, भारती विद्यापीठ असेल, तर हे ॲटोनॉमस आहेत, स्वायत्त आहेत, त्यांचे पेपर ते स्वतः सेट करत असतात, त्यांच्या कॉलेजचं मॅनेजमेंट जे काही युनिव्हर्सिटीचं मॅनेजमेंट ते त्यांच्या लेवलवरती होत असतं. अशा कॉलेजेसची फी देखील बऱ्यापैकी जास्त असते. तर या ठिकाणी specific government, government aided, unaided अशा पद्धतीने ठेवा. जर तुम्हाला पूर्ण सर्वच कॉलेज शोधायचे असतील तर ऑल ठेवा, म्हणजे लिस्ट येऊन जाईल कॉलेजची. स्पेसिफिक शोधायचं असेल तर तेवढं स्पेसिफिक क्लिक करू शकता. मायनॉरिटी स्टेटस, आता दोन प्रकारचे मायनॉरिटी आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये तुमची मराठी मातृभाषा सोडून इतर कुठलीही मातृभाषा असेल तर तुम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटीमध्ये येता, आणि हिंदू धर्म सोडून इतर कुठलाही तुमचा धर्म असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रिलिजि रिलिजियस मायनॉरिटीमध्ये येता. आता जर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल तशा पद्धतीने फॉर्मवरती येस केलं असेल आणि मायनॉरिटीचे स्पेसिफिक कॉलेज शोधायचे असेल तसे शोधू शकता. उदाहरणार्थ या ठिकाणी पनवेलमध्ये काळसेकर म्हणून कॉलेज आहे, मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे. आणि ॲटोनॉमी स्टेटस म्हणजे काय ते, तर ते मगाशी मी जे सांगितलं ते स्वायत्त, ते कॉलेज स्वतः स्वायत्त आहे की नाही, तर हे ऑलच ठेवा ॲटोनॉमस स्टेटस जे आहे ते, आणि सर्च म्हणा. आता सर्च म्हणल्यानंतर काय करणार होणार आहे, इथे खाली बघू शकता कॉलेजची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. ओके, तर या ठिकाणी ही कॉलेजची यादी आलेली आहे. आता जर मी फक्त इथं ऑल आहे त्याऐवजी जर मी या ठिकाणी बघू शकता जे ऑल केलेलं होतं मी या ठिकाणी इन्स्टिट्यूट स्टेटस ऑल केले, त्यामध्ये फक्त मी गव्हर्नमेंट केलं तर बघू शकता या ठिकाणी फक्त खाली गव्हर्नमेंटचे कॉलेज येतील. मग गव्हर्नमेंटचे कॉलेज आपलं गव्हर्नमेंट अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी आणि कराड एवढे चारच फार्मसीचे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, तर त्याची माहिती आलेली आहे. असं स्पेसिफिक तुम्ही कॉलेजची यादी शोधू शकता. आता सेम या पद्धतीने इथं जर तुम्ही कॉलेज शोधलेत तर तशाच पद्धतीनं तुम्ही ही जी सी ई टी सेलची वेबसाईट आहे जिथं तुम्ही फॉर्म भरलेला होता, मी टॅबवरती नेऊन दाखवतो तुम्हाला, जिथे तुम्ही फॉर्म भरलेला होता अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस आणि अंडर ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी बघू शकता आपलं बी फार्म आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता ही वेबसाईट आहे सी ई टी सेलची. आता तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फॉर्म देखील भरलेला आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी येईल आणि त्यानंतर ग्रीव्हियन्स पिरियड असतो. तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही डॉक्युमेंट जमा करायचे राहिले असतील ते देखील तुम्ही त्या दरम्यान जमा करू शकता. आणि जर तुमचे काही राहिलेले कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट आत्ता जरी आले असतील रजिस्ट्रेशन पिरियडच्या दरम्यान तर आता देखील तुम्ही जर फिजिकल स्क्रुटिनी केला असेल तर त्या पर्टिक्युलर कॉलेजवरती जाऊन फॉर्ममध्ये बदल करून घेऊ शकता किंवा या ठिकाणी ई स्क्रुटिनी असेल तर ग्रीव्हियन्स टाकून बदल करून घेऊ शकता. आता इथे काय आहे, रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट वीस आहे आणि ही रजिस्ट्रेशनची डेट जी आहे ती पुन्हा एकदा बदलू शकते आणि रजिस्ट्रेशनची डेट बदलली की पुन्हा पुढे provisional merit list, grievance period, final merit list या डेट बदलतात. आणि कॅप राऊंड अर्थात ऑप्शन फॉर्म भरण्याची तारीख अद्याप आलेली नाही, तर ती जेव्हा येईल तेव्हा अपडेट करेल. तर याच सेम वेबसाईटवरती खाली होम टॅबवरती तुम्ही बघू शकता वेगळे वेगळे ऑप्शन दिलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, इथे सीट मॅट्रिक्स आणि कट ऑफची लिस्ट दिलेली आहे. तर यामध्ये तुम्ही मागच्या वर्षीचा जो दोन हजार तेवीस चोवीसचा कट ऑफ आहे तो बाग बघू शकता. एम एचमध्ये अर्थातच सी ई टीच्या बेसिसवरती कट ऑफ आहे. ए आय अर्थात जे काही तुमच्या नीटच्या बेसिसवरती कट ऑफ होतात ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही तो कट ऑफ देखील बघू शकता आणि कट ऑफच्या यादीमध्ये देखील तुम्हाला ती कॉलेजची नावं देखील भेटू शकतात. आणि ती जी पी डी एफ ओपन होईल त्या पी डी एफमध्ये वरती सर्च नावाचा टॅब आहे, त्या सर्च टॅबमध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं तुम्ही स्पेसिफिक तुमच्या जिल्ह्याचं नाव जर सर्च केलं तर तिथले कॉलेज तुम्हाला स्पेसिफिकली बघता येतील. आता ठीक आहे, आपण डिप्लोमाबाबत बोलूया. आता या ठिकाणी डिप्लोमाची जी वेबसाईट आहे तुमची डी टी ईची, डी टी ईच्या वेबसाईटवरती तुम्ही डी फार्मचं रजिस्ट्रेशन केलेलं, सेम याच वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता खाली सीट मॅट्रिक्स देखील दिलेला आहे आणि जुना मागच्या वर्षीचा कट ऑफ दिलेला आहे. त्याच कॅप कट ऑफच्या लिस्टमध्ये तुम्ही डिप्लोमाचे कॉलेज देखील शोधू शकता, वरती सर्च करू शकता स्पेसिफिक डिस्ट्रिक्ट किंवा त्या ठिकाणी तुम्ही स्पेसिफिक जर कॉलेजचं नाव माहीत असेल ते सर्च करू शकता, सिटीचं नाव टाकून सर्च करू शकता किंवा गव्हर्नमेंटचं पहिलं जी ओ व्ही गव्हर्नमेंटचं टाईप केलं तर गव्हर्नमेंट कॉलेज त्या ठिकाणी येऊन जातील. अशा पद्धतीनं तिथं तुम्ही सर्च करू शकता. डिप्लोमासाठी देखील रजिस्ट्रेशनची लास्ट डेट अठ्ठावीस आहे, तारीख पुन्हा देखील बदलू शकते, त्यामुळं provisional merit list, final merit list हे देखील बदलू शकते. आणि कॅप राऊंडबाबत अद्याप त्यांनी कुठलंही अपडेट दिलेलं नाही, मग डी फार्म असो किंवा बी फार्म असो, अजून कॅप राऊंड कधी भरायचा त्याची तारीख आलेली नाही. जेव्हा ती तारीख येईल तेव्हा मी आपल्या चॅनलवरती अपडेट करील. तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी मी ज्या पद्धतीने सांगितलं तशा पद्धतीनं तुम्ही कॉलेजेस देखील बघू शकता, शोधू शकता. शिवाय या ठिकाणी तुम्ही ज्या कट ऑफच्या लिस्ट दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ मी या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस कॅप राऊंड वनचा कट ऑफ लिस्ट ओपन करत आहे, एक P D F file open होईल आणि अशा पद्धतीने P D F file open झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही कट ऑफ जुने बघू शकता, ती सर्च टॅब आहे, तिथं क्लिक करून तुम्ही स्पेसिफिक डिस्ट्रिक्टचं नाव टाकू शकता किंवा सिटीचं नाव टाकू शकतात किंवा काही एखादी कीवर्ड माहीत असेल तर तशा पद्धतीनं कॉलेज शोधू शकता. या यादीमध्ये जुने कट ऑफ देखील बघू शकता. व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, पण जी माहिती सांगायची आहे ती मी बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणखीन एक डाऊट असतो की कॉलेजची फी कुठं समजेल, तर त्या स्पेसिफिक कॉलेजची जी फी पाहिजे आहे तर त्या कॉलेजच्या वेबसाईटला व्हिजिट करा. त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली असू शकते. कॉलेज किती जुनं आहे हे देखील एस्टॅब्लिशमेंट इयरमधून समजून जाईल. आणि जर तिथं वेबसाईटवरती दिली नसेल माहिती तर त्या कॉलेजचा मोबाईल नंबर वगैरे दिला असेल तिथे कॉन्टॅक्ट करा किंवा मग शिक्षण शुल्क समिती म्हणून असं गुगलवरती सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजची फीबाबत माहिती घेऊ शकता. लक्षात ठेवा, ऑनलाईन नंबर लागला तर कॉलेज प्रायव्हेट असो, अनएडेड असो, कोणतंही कॉलेज असो, त्या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप ही ऑनलाईन पद्धतीनं नंबर लागल्यावरती मिळत असते. बऱ्यापैकी डाऊट तुमचे सॉल्व्ह झाले असतील अशी आशा करतो. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी D Pharm B Pharm admission घेत आहेत त्यांच्या त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.